आपला जिल्हा आपली बातमी, फक्त आणि फक्त मी ठाणेकर न्यूज चॅनलवर. शहापूर तालुक्यात ठाणे जिल्ह्यातील विविध घटनांच्या बातम्या प्रसारित करणारे आपले न्यूज चॅनल मी ठाणेकर न्यूज चॅनल. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या मी ठाणेकर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. मुख्य संपादक योगेश हजारे.
शहापूर तालुक्यातील सर्वच पोलीस स्टेशनची दुरावस्था. जुन्या व पडीत खोल्यांमध्ये पोलीस स्टेशनचा चालतोय कारभार. शहापूर, किन्हवली, वाशिंद, कसारा पोलीस स्टेशन इमारत होणार तरी कधी? उपविभागीय पोलीस कार्यालय सुद्धा भाड्याच्या घरात. पावसाच्या दिवसात जीव मुठीत धरून पोलीस कर्मचारी करतायत काम. पोलीस स्टेशनच्या दुरवस्थेमुळे दुर्घटना घडण्याची शक्यता. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शहापूर तालुक्यातील पोलीस स्टेशन इमारती बांधण्याची गरज. मुख्य संपादक योगेश हजारेसह प्रतिनिधी संजय फर्डे, मी ठाणेकर न्यूज चॅनल.